बरं, नवीन EnterpriseSoftware शिकण्याचा अनुभव कसा असतो? मोठमोठी मॅन्युअल्स, कधी न संपणारे ट्युटोरियल्स आणि ऐनवेळी मदत हवी असताना होणारी चिडचिड, हे सगळं आपण कधी ना कधी अनुभवलं आहेच. पण विचार करा, जर हे सगळं चित्रच पालटलं तर? आज आपण नेमकं हेच बघणार आहोत की बी आर एस सॉफ्टवेअरने या समस्येवर कसा एक जबरदस्त तोडगा काढला आहे.
प्रशिक्षणातल्या अडथळ्यांना आता रामराम करा. क्या बात आहे! ही टॅगलाईनच सगळं काही सांगून जाते. त्यांचा दावाच आहे की ते प्रशिक्षणातले सगळे अडथळे दूर करणार आहेत. पण हे शक्य कसं आहे? चला, जरा खोलात शिरून बघूया.
जरा विचार करा, सॉफ्टवेअर शिकायला आठवडे किंवा महिने घालवण्याऐवजी जर पहिल्या दिवसापासूनच एकदम आत्मविश्वासाने काम करता आलं तर किती छान होईल, नाही का? आणि हो, बरोबर हाच विचार बी आर एस सॉफ्टवेअरच्या या नवीन सिस्टमचा पाया आहे.
चला, आधी त्या समस्येबद्दल बोलूया जी आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहे. नवीन सॉफ्टवेअर म्हणजे एक नवीन आव्हान, बरोबर? आणि गंमत म्हणजे बहुतेक कंपन्यांमधल्या ट्रेनिंग पद्धती त्या या आव्हानाला सोपं करण्याऐवजी आणखी कठीण बनवतात.
आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव नक्कीच आला असेल, नाही का? माहितीचा तर डोंगर समोर असतो आणि त्यात आपल्याला हवी ती एक गोष्ट शोधणं म्हणजे निव्वळ वेळेचा अपव्यय आणि डोकं भणभणायला लागतं. पारंपरिक ट्रेनिंग पद्धतींमध्ये नेमकं हेच होतं आणि परिणाम, काम थांबतं आणि आपली चिडचिड वाढते.
तुम्हाला माहितीये, प्रत्येक यशस्वी उत्पादनामागे ना एक गोष्ट दडलेली असते आणि बी आर एस सॉफ्टवेअरची गोष्ट तर खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. हिची सुरुवात झाली एका नकारानं आणि शेवट झाला एका क्रांतीमध्ये.
जरा बघा हा प्रवास एका नाकारलेल्या कल्पनेचा. काही वर्षांपूर्वी जी गोष्ट अशक्य वाटत होती ती आज सत्यात उतरली आहे. यावरून एक गोष्ट तर नक्की कळते, चिकाटी आणि योग्य वेळी योग्य तंत्रज्ञानाचा वापर किती महत्त्वाचा ठरू शकतो. आणि हेच तर आहे, त्या सुरुवातीच्या नकारामुळेच एक अधिक चांगलं आणि प्रभावी सोल्युशन बनवण्याची प्रेरणा मिळाली. खरं तर तो नकारच या यशाचा पाया ठरला. तर ही झाली गोष्ट. आता येऊया प्रत्यक्ष सोल्युशनवर. ही बी आर एस सिस्टीम नक्की काम कशी करते आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती युजरचा अनुभव कसा काय पूर्णपणे बदलून टाकते.
या सिस्टीमच्या मुळाशी आहे कॉन्टेक्स्ट अवेअर लर्निंग. आता हे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर सॉफ्टवेअरमध्ये आपण जे काम करत आहोत, ही सिस्टीम ते ओळखते आणि आपल्याला नेमकी तीच मदत पुरवते जी त्या क्षणी हवी आहे. म्हणजे मदत शोधत फिरायची गरजच नाही, उलटं मदतच आपल्याला शोधत येते.
म्हणजे किती सोपं आहे हे बघा. कोणतीही शोधाशोध नाही, कोणताही गोंधळ नाही. आपण ज्या स्क्रीनवर आहोत, ज्या फीचरवर काम करतोय, फक्त फक्त एका क्लिकवर बरोबर त्याचीच माहिती आपल्याला मिळते.
आणि थांबा, ही सोय फक्त डेस्कटॉपपुरती मर्यादित नाहीये. मोबाईलवर शिकण्यासाठी क्यू आर कोड्सची पण सोय आहे. म्हणजे बघा, एक क्यू आर कोड स्कॅन केला की लगेच छोटा व्हिडिओ ट्युटोरियल मिळतो आणि दुसरा स्कॅन केला की एकदम सविस्तर माहिती मिळते. थोडक्यात काय, तर शिकण्याची पद्धत पूर्णपणे आपल्या हातात, आपल्या सोयीनुसार.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही सिस्टम युजरला म्हणजे वापरकर्त्याला केंद्रस्थानी ठेवून बनवली आहे. आपल्याला टेक्नॉलॉजीची जास्त माहिती असो वा नसो, काही फरक पडत नाही. प्रत्येकाला आपल्या गरजेनुसार आणि आपल्या सोयीनुसार शिकता येतं.
ठीक आहे, हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण याचा बिझनेसवर काय परिणाम होतो, आकडे काय सांगतात, चला आता त्यावर बोलूया. तब्बल सत्तर टक्के. हो, बरोबर ऐकलंय. नवीन कर्मचाऱ्याला सॉफ्टवेअर शिकवण्यासाठी जो वेळ लागतो ना, तो सत्तर टक्क्यांनी कमी होतो. आता हा किती मोठा बदल आहे विचार करा. कंपन्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
इथं पारंपरिक ट्रेनिंग पद्धती आणि बी आर एस सिस्टममधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. जिथे आधी आठवड्याच्या आठवडे जायचे, तिथे आता काही दिवसांतच युजर्स कामासाठी तयार होतात.
याचा बिझनेससाठी थेट फायदा काय? एक तर झिरो लर्निंग कर्व्ह, त्यामुळे ट्रेनिंगचा खर्च कमी. दुसरं, वेळेची प्रचंड बचत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढते. आणि तिसरं, चोवीस तास मदत उपलब्ध असल्यामुळे त्यांचं समाधानही वाढतं. पण गोष्ट इथेच संपत नाही. बी आर एस सॉफ्टवेअर इथेच थांबलेलं नाहीये. ते या सिस्टमला आणखी स्मार्ट आणि अजून उपयुक्त बनवण्यासाठी सतत काम करत आहेत. चला, भविष्यात काय येणार आहे यावर एक नजर टाकूया. पुढे काय?
तर जागतिक टीम्ससाठी लवकरच अनेक भाषांमध्ये व्हिडिओ सपोर्ट येईल आणि सगळ्यात भारी म्हणजे ही सिस्टम अजून हुशार होणार आहे. म्हणजे विचार करा, आपण एखादं इन्व्हॉइस फक्त बघत आहोत की त्यात बदल करत आहोत हे ओळखून ती आपल्याला मदत करेल. म्हणजे मदत आणखी अचूक, आणखी पर्सनल होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सगळं डायनॅमिक आहे. डायनॅमिक म्हणजे काय? तर नवीन व्हिडिओ किंवा डॉक्युमेंट जोडायचं असेल तर पूर्ण सॉफ्टवेअर अपडेट करायची गरजच नाही. फक्त यूट्यूब किंवा गुगल डॉक्समध्ये बदल केला की झालं. ते बदल लगेचच युजर्सना दिसायला लागतात. किती सोपं!
आणि हाच तर खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर शिक्षण इतकं सोपं आणि सहज होऊ शकतं, तर आपण आणखी काय काय सोपं करू शकतो? बी आर एस सॉफ्टवेअरने फक्त ट्रेनिंगची समस्या सोडवली नाहीये, तर त्यांनी हे दाखवून दिलंय की टेक्नॉलॉजी वापरून कोणत्याही किचकट गोष्टीला कसं सोपं बनवता येतं. याच विचारासोबत आजचा हा आढावा इथेच संपवूया.